नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग शास्त्रींच्या एकेका शब्दाबरोबर समोर बसलेल्या वीस पंचवीस सुविद्य तरुणांच्या माना उंचावत होत्या. अंतःकरणात ती खळबळ उचंबळून येत होती. शब्दरूपानं ती ओठापर्यंत येत होती. शास्त्रींच्या मुखातून तडफदार शब्दांचा आवेशपूर्ण ओघ अखंडपणानं ओसंडतच होता. त्यामुळे मध्येच काही बोलणं प्रशस्तही वाटत नव्हतं. पांडुरंग शास्त्रींचा घणाघाती मारा सुरूच होता. आज ज्या प्रकारची भक्ती समाजात केली जाते त्याचा कुणी विचार करतो का? केवळ भाली टिळा आणि गळ्यात माळा घालून रामनाम घेतलं म्हणजे भक्ती होते. आपण स्वतःला कृष्णभक्त म्हणवतो. श्रीकृष्णाचे विचार तरी समजून घेतले पाहिजेत असं कुणाला तरी वाटलंय? दहीहंडी फोडायची, सुंठवडा खायचा यालाच भक्ती म्हणायची का? उत्सव करावा आणि त्यापुढे जाऊन भगवंताबद्दल भाव निर्माण व्हावा, त्याच्यावरील श्रद्धा वाढावी यासाठी प्रयत्न करणं ही काही भक्ती नाही का? मी तुम्हाला सांगतो, मानवी मूल्यांना पुनरुज्जीवित करणं, नाश पावणाऱ्या सांस्कृतिक मूल्यांचा जीर्णोद्धार करणं हेही प्रभुकार्य आहे, ही सुद्धा भक्ती आहे. असं म्हणतात दोनच नाद घुमत होते. एक होता सागराच्या खळखळाटाचा नाद, तर दुसरा होता पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून बरसणाऱ्या तेजस्वी शब्दांचा नाद. हे दोन्ही नादात सागर किनारी बसलेल्या तरुणांना तिसराही नाद जाणवत होता. तो होता म्हणजे अंतर्यामीचा नाद. तो अंतर्यामीचा खळाळणारा नाद प्रत्येकाच्या कानाशी लागून सांगत होता, उठ, तुला आता कार्याला लागलं पाहिजे, हे माझं काम आहे, तुला त्यासाठी धावलंच पाहिजे. साऱ्या वातावरणाला त्यावेळी पावित्र्य प्राप्त झालं होतं. चंद्रप्रकाशात धरणी न्हाहून निघत होती. किनाऱ्यावरील काळ्या कभिन्न नारळी पोफळीतून लपंडाव करीत चंद्रमा चांगलाच वर आला होता. चंदेरी प्रकाशाची सर्वत्र उधळण होत होती. रंगशास्त्री आवेशाने बोलत होते. मूठभर लोक बरोबर घेऊन गझनीचा महंमद इथे आला. आपली मंदिरं फोडून भारंभार संपत्ती घेऊन परत गेला. आम्ही त्याला देवावर फुलं चढवीत बसलो. असली भक्ती श्रीकृष्णाला मुळीच अभिप्रेत नव्हती. ही अशी भक्ती म्हणायची? तुम्हाला असं वाटतं का की मंदिरात पूजा आरती करून प्रसाद खात बसणं एवढाच भक्तीचा सीमित अर्थ आहे? मला तसं वाटत नाही. पण दुर्दैवानं आजची भक्ती केवळ आरती आणि प्रसाद ह्यातच अडकून बसली आहे. आरती आणि प्रसाद यांना माझा मुळीच विरोध नाही, परंतु आजच्या मंदिराचं एवढंच स्वरूप राहिलं आहे. जडवादाचा प्रवाह असली मंदिरं, विचारहीन भक्ती आपल्याबरोबर केव्हा वाहून नेईल हे कळणारसुद्धा नाही. मग भोगाचा आधार घेऊन माणूस पशुतुल्य बनेल. अशा वेळी वेद, उपनिषद, गीता यातील विचार समजून घेतलेले तरुण जर स्वस्थ बसले तर ते आपलं कर्तव्य चुकलेत असं होईल. मग समाज, इतिहास आणि भगवान कुणीही त्यांना क्षमा करणार नाही. म्हणून तुम्ही खेड्यात गेलं पाहिजे, तुम्हालाच ते कार्य केलं पाहिजे. कारण भ्रांत ईश्वरवादी लोकांमध्ये जगाला बदलण्याची शक्ती नाही.
जडवाद्यांना दूर करण्याची हिंमत त्यांच्यात नाही. प्रत्येक मंदिर, मशीद, चर्च ही ठिकाणं जडवादात गुंतून पडली आहे. कित्येक मंदिरं सांप्रदायिकतेच्या भिंतीत अडकली आहेत असं दिसून येतं. त्याचा परिणाम म्हणजे आपल्या मौलिक तत्वांचं रक्षण करताना वैज्ञानिक आणि बौद्धिक युगाशी समन्वय साधण्याची हिंमत ती गमावून बसली आहे. हे वास्तव आपण नाकारू शकत नाही आणि त्यामुळे धर्म आणि ईश्वरवाद नष्ट होत चालला आहे. आजचे ईश्वरवादी लोकसुद्धा श्रद्धेनं आणि प्रेमानं भगवंताच्या चरणाला स्पर्श करायला तयार नाहीत. त्यांचं आताचं भगवत पूजन म्हणजे कामनांचं पूजन असतं. भगवंताचं काम करण्याची कुणाची तयारी नाही. गीतेत भगवंत म्हणतात, माझ्यासाठी कर्म कर आणि माझी कर्म कर. हे असं असून ही लोकं हात पसरून देवाकडेच जातात. अशा विचारहीन, अस्मिताहीन लोकांच्या हातून काहीही घडून येणार नाही. पांडुरंग शास्त्रींच्या तेजस्वी विचारांनी प्रत्येक तरुण अवाक होऊन गेला होता, भारावून गेला होता. शास्त्रींच्या मनातली तडफड आणि तळमळ प्रत्येकाला प्रतीत होत होती. पांडुरंग शास्त्री शेवटी गरजून म्हणाले, आज तुमच्यासारख्या प्रत्येकाला अगस्ती बनण्याची आवश्यकता आहे. जडवादाचा सागर प्रवाह थोपवण्याची तुमच्यात ताकद आहे. अभक्त स्वतः खोल खड्ड्यात पडलेत, इतरांनाही त्यात पाडण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी तुम्ही अगस्तीसारखे तेजस्वी बना. जडवादी आणि तथाकथित ईश्वरवादी पुढे सरकत आहेत, त्यांना रोखून धरा, नियंत्रण करा, त्यांना दूर करा. जडवादी विचारांचा प्रवाह आणि प्रभाव जगावर पडू देऊ नये अशी तुमची इच्छा असेल तर तेजस्वी जीवनधारा घराघरात घेऊन जा, खेडोपाडी घेऊन जा. तीच भक्ती आहे आणि याच भक्तीचीच आज खऱ्या अर्थानं गरज आहे. एवढं बोलून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी सर्वांवरून दृष्टी फिरवली. त्यांच्या मुखातून निघालेले तेजस्वी विचार ऐकून प्रत्येकजण प्रभावित झाला होता, कर्मप्रवण झाला होता. परंतु प्रारंभ कुठून आणि कशा प्रकारे करायचा, आपल्या दैनंदिन अडचणी दूर कशा सारायच्या हे त्यांना कळत नव्हतं. पांडुरंग शास्त्रींनी दिलेल्या आदर्शांनी कार्यारंभ तर करायला हवाच होता, कारण त्यांचं प्रवचन आणि प्रवचनातून मिळालेलं विचारधन हे केवळ तात्कालिक स्वरूपाचं नव्हतं किंवा वेळ घालवण्यासाठी अथवा स्वतःचं स्तोम माजवण्यासाठी तर मुळीच नव्हतं. त्यांची शिबिरं, त्या शिबिरातील त्यांची प्रवचनं, त्याच्या मागे भव्य दिव्य उदात्त हेतू असायचा. आधुनिक काळात वैचारिक पुनरुत्थान आणि भावनिक क्रांती घडवून आणण्याचं ते ध्येय होतं. पायाखालची काट्याकुटक्यातली वाट पाहून काही तरुण संभ्रमित झाले होते. पायाखालची वाट दिसतही नव्हती. बॅटरीचा झोत पायाखाली पाडावा लागत होता. असं ते भगवत कार्याचं शिखर गाठण्याच्या दृष्टीनं सुयोग्य हुशार तरुण प्रभुसेवक ते तयार करीत होते. पांडुरंग शास्त्रींनी खेड्यापाड्यात जायला सांगितल्यावर रसिकभाई नावाच्या तरुणानं शंका उपस्थित केली.
शास्त्रीजी, आम्ही आता मुंबईत स्थायिक झालो आहे. आमचे उद्योग सोडून खेड्यात कसे जाणार आणि ते कसं शक्य होईल? पांडुरंग शास्त्रींनी क्षणभर रोखून तरुण मंडळींकडे पाहिलं. त्या तरुणाच्या मनातल्या शंकेवर त्यांनी पूर्वीच विचार करून ठेवलेला असावा. चटकन म्हणाले, मी तुम्हाला तुमचा उद्योग सोडून खेड्यात जायला मुळीच सांगत नाही आहे. तुमच्या जीवनात स्थैर्य आलं आहे, त्यातला थोडा भाग तुम्ही देवाला देऊ शकता, कारण ते स्थैर्य तुम्हाला देवानं दिलेलं आहे. तुमच्या नित्य उद्योगातून वर्षाकाठी दहा ते पंधरा दिवस रजा घेऊन खेड्यात जाऊ शकता. या तुमच्या कृतीमुळे देवकार्य होईल आणि तुमची भक्तीही होईल. शिवाय तुमच्या दैनंदिन कामात अडचणही निर्माण होणार नाही. हे ऐकून प्रत्येकाच्या मनातला संभ्रम दूर झाला. वेळेची सबब खोटी आहे हे सगळ्यांना कळून चुकलं. देवकार्यासाठी केव्हा आणि किती वेळ काढायचा हा मनातला प्रश्नही सुटला होता. प्रत्येकजण त्या कार्यासाठी प्रवृत्त झाला. अशक्य वाटणारं काम आता सरळ सोपं झालं होतं. खेड्यापाड्यात जाण्याचं प्रत्येकानं मनात पक्कं ठरवलं. खेड्यातल्या आदिवासी मागासलेल्या माणसाला काय विचार सांगायचे, कोणते सांगायचे, कसे सांगायचे, त्यांना सांगितलेले विचार ते कितपत ग्रहण करता येतील, ग्रहण करता आले नाही तर तिथे जाऊन उपयोग काय, अशा शंका कुशंका काहींच्या मनात उभ्या राहिल्या. मघाच्या तरुणानं शास्त्रींना तसा प्रश्न विचारला देखील. शास्त्रीजी, वर्षातले पंधरा दिवस आम्ही खेड्यापाड्यात जायला तयार आहोत, पण त्या खेड्यात जाऊन त्यांच्यासमोर काय सांगणार? काय म्हणजे वेद आणि उपनिषद यातले विचार सांगायचे, दुसरं काय? ते ठीक आहे, त्यांना समजतील का? हो, एका दिवसात थोडेच समजतील. तो वकील प्रश्नार्थक मुद्रेनं पाहू लागला. पांडुरंगशास्त्री पुन्हा म्हणाले, एक दोनदा जाऊन भागणार नाही. एकदा जाऊन माणूस कसा बदलता येईल? अहो, जिथे संस्कृतीचे किरणसुद्धा पोचले नाहीत अशा दुर्गम आदिवासी भागात मी अनेकदा गेलोय. त्यांचा एक भाऊ या नात्यानं गेलोय. दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांना काही शिकवायला जायचं नाही आहे. प्रेम द्यायला जाण्याचे देखील उपकार दाखवायचे नाही. तुम्ही तुमच्या भावाकडे जाताय, ज्या भावनेने त्या त्याच भावनेने जायचं. तुमचं ते स्वागत करतील. अर्थात स्वागत करून घेण्याची लालसा तुम्ही मनात ठेवू नका. तुम्ही कुणाकडेही काही मागायचं नाही. कुणी स्वतःहून दिलं तर ते घ्यायचं नाही. भागवत सप्ताहात बसलेले लोक ज्याप्रमाणे दाढीही न करण्याचं व्रत घेतात, तसं गावातील कुणाकडून काही घेणार नाही असं व्रत तुम्ही घ्यायला हवं. असं झालं तरच ती भक्ती मानली जाईल, अन्यथा तो व्यवसाय होईल, धंदा मानला जाईल. हे प्रभुकार्य आहे, इथे खोटं काही चालणार नाही. देवाला आत बाहेर केलेलं खपणार नाही. त्यांच्यासमोर बसलेल्या तरुणांच्या मनातल्या एक एक शंका गळून पडायला लागल्या. मनाचं आकाश स्वच्छ व्हायला लागलं. शंका कुशंकांचे ढग पांगायला लागले. पांडुरंगशास्त्री पुढे सांगत होते, निष्काम बुद्धीने तुम्ही त्या लोकांच्या दारी गेलं पाहिजे. तुमची भावंड तुमची वाट पाहतायत. कसं सांगू तुम्हाला? आदिवासी भागात फिरताना ते लोक मला सांगायचे, शास्त्रीजी, आजवर कुणी आमच्याकडे आलं नाही, कुणी आमच्याशी प्रेमाचे दोन शब्द बोलले नाही. प्रेमानं येणारे तुम्हीच पहिले आहात. बोलताना शास्त्रींचा आवाज कातर झाला.
काही वेळ बोलायचे थांबले. मग म्हणाले, तसं बघितलं तर खेड्यात जाणं ही आजकालची फॅशन झाली. राजकीय लोक व्होट मागण्यासाठी खेड्यात जातात, समाजसुधारक नोट मागण्यासाठी जातात, धर्माच्या नावावर लोक खेड्यात जातात, हे लोट म्हणजे पाणी पीठ मागण्यासाठी जातात. या गोष्टी टाळूनच तुम्हाला प्रभुकार्य करायचं आहे. आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. धर्मोपदेशक प्रचारक म्हणून मुळीच त्यांच्यात जाऊ नका. स्वतःच्या विकासासाठी, स्वतःला मिळालेला पाठ पक्का करण्यासाठी त्यांच्याकडे जा. तरुण डॉक्टरनं एका प्रश्न केला, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे अवश्य जाऊ. त्यांच्याशी काही न बो काही बोलावं लागेलच. त्यासाठी कोणती तयारी करायची? तयारी कसली? तुम्ही स्वतःचा डबाबरोबर घेऊन जा, त्यांच्याबरोबर जेवायला बसा, तुमच्यातलं त्यांना द्या. जेवता जेवता त्या परिसराविषयीची विचारपूस करा. घरापुढे गुरढोरं असतील तर त्यांच्याविषयी बोला, हवा पाण्याच्या गोष्टी करा. काहीही करून त्यांच्याशी प्रेमानं सुखसंवाद साधा. भगवान आणि गीता ही खेड्यापाड्यात पोचवण्याचंच काम आपल्याला करायचं आहे. तुझं माझं रक्त एक नसलं तरी बनवणारा एक आहे. हे बंधुभावाचं नातं त्याला समजावून द्या. Brotherhood under the fatherhood of God ही दृष्टी समोर ठेवा. पण शास्त्रीजी, आपण म्हणता त्याप्रमाणे ज्या भागात संस्कृतीचे किरण देखील पोचले नाहीत अशा संस्कृतीहीन भागात गेल्यावर तिथल्या लोकांना संस्कृतीचे धडे देणं अवघड नाही का? त्यांच्या चालीरीती? त्या तडफदार तरुणाच्या प्रश्नावर शास्त्रींनी तात्काळ उत्तर दिलं. तुम्हाला पुन्हा सांगतोय, तुम्ही त्यांना शिकवायला जायचं नाही, कारण त्यांना नुसतं शिक्षित करायचं नसून सुसंस्कारित करायचं आहे. शिकवलं जातं ते शिक्षण, उचलले जातात ते संस्कार. ही गोष्ट कायमची लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा. तुम्ही त्यांच्या सहवासात गेलात की आपोआप ते तुमचे संस्कार उचलतील, संस्कृतीचे किरण आपोआप त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतील. अशा तऱ्हेनं एका पाठोपाठ प्रश्न उठत होते, प्रश्नांची उत्तरं मिळत होती. काही तरुण शंका कुशंका काढीत होते. अखेरीस शास्त्री त्वेषानं गरजले, तुम्ही आधी तुमचे सफेद कपडे त्यांच्यात जाऊन मळवून घ्या, शुद्ध मनानं त्यांच्याकडे जा तर खरं. कशाला शंका कुशंका काढीत बसता, मैत्री करून या बास. एकटे शास्त्री ठिकठिकाणी जातच होते. थोड्याच दिवसापूर्वी प्रथमच काही अडाणी कच्छी गुजरातींना बरोबर घेऊन कच्छच्या रणात काम करायला गेले. पुढेही जातच राहिले. ते निर्वाणीचं बोलणं ऐकून सर्वजण शांत झाले. शास्त्रींचं म्हणणं प्रत्येकाला पटलं होतं, कारण प्रत्यक्षात खेडोपाडी गेल्याशिवाय अनेकविध शंका उपस्थित करण्यात काहीच अर्थ नव्हता. यथावकाश चांदण्या रात्रीचं अनोखं मिलन संपलं. पण त्याच बैठकीपासून एक विचार रुजणार होता, ज्याला धर्माची जरूर नाही तो क्रांती करू शकतो. जेव्हा पांडुरंग शास्त्रींचा सिद्धांत सत्यात नंतर उतरणार होता, कारण तरुण आणि सुशिक्षित वर्ग स्वाध्याय कार्यासाठी प्रवृत्त झाला होता.
शास्त्रींच्या आयुष्यातली ती एक अविस्मरणीय घटना होती. त्या शीतल चांदण्या रात्री एक ठिणगी पडली होती. एका ठिणगीतून सारं सृष्टी जात तेजाळून निघणार होतं. त्या ठिणगीला नंदादीपाचं चिरंजीव स्वरूप प्राप्त होणार होतं. ती चांदणी रात्र चिरंतन स्वरूप धारण करणार होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.